नॅशनल हेराल्डचं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातलं योगदान, त्यानंतर अनेक चळवळीतलं योगदान फार महत्त्वाचं आहे. पंडित नेहरूंचं आणि अनेक स्वातंत्र्य चळवळीतल्या काँग्रेस नेत्यांचं नॅशनल हेराल्डच्या उभारणीमध्ये महत्त्वाचं योगदान होतं. नॅशनल हेराल्ड हे हळूहळू ज्या पद्धतीनं मग स्पर्धा वाढली, हेराल्ड मागे पडला असेल. हेराल्ड जगवण्यासाठी काही व्यवहार झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये काँग्रेस पार्टी आणि त्या ट्रस्टमध्ये काही व्यवहार आहेत अशी माझी माहिती आहे. मला का मी त्या तपासात गेलो नाही. आता ती प्रॉपर्टी जप्त केली, त्या संदर्भात गांधी परिवाराची चौकशी केली. या देशामध्ये जे मोदी आणि शहांच्या विरोधामध्ये आहेत किंवा भाजपच्या विरोधामध्ये त्यांच्या चौकशा होतात, त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त होतात. आमची झाली, मी स्वतः त्यातला एक व्हिक्टीम आहे. पण ठीक आहे, जे भारतीय जनता पक्षात गेले, ज्यांच्यावरती आरोप होते, ते मग अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील, हसन मुश्रीफ असतील, आमच्या शिवसेनेतले सगळे लोक असतील, तिथे गेले, त्यांच्यावर सुद्धा ईडीच्या कारवाया सुरू होत्या, त्यांच्याही प्रॉपर्ट्या जप्त झाल्या होत्या. आता इक्बाल मिर्चीसह सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या मोकळ्या होत आहेत अशी माझी माहिती आहे. पण ऐन निवडणुकीमध्ये गांधी परिवार, प्रियंका गांधी, राहुल गांधी हे पाच राज्यातल्या प्रचारामध्ये असताना नॅशनल हेराल्डची प्रॉपर्टी जप्त करून सरकारनं काय दाखवलं आहे की आम्ही घाबरलेलो आहोत. म्हणजे ते सरकार घाबरलं आहे पराभवाच्या भीतीनं, तुम्ही प्रचारामध्ये फार जोर लावू नका उरलेल्या, हा इशारा आहे. पण ही लढाई देश वाचवण्यासाठी आहे, लोकशाही आणि स्वातंत्र्य वाचवण्यासाठी, आणि त्याची किंमत आम्ही सगळे चुकवत आहोत. मग आम्ही असू, शिवसेना असेल, काँग्रेस पक्षातले प्रमुख नेते असतील, राष्ट्रवादी शरद पवार असतील, तेजस्वी यादव असतील, ममता बॅनर्जी असतील, या सगळ्यांवरती फक्त भाजपला किंवा मोदी शहांच्या संदर्भात सत्य सांगतायत म्हणून कारवाया होत आहेत. पण याचा अर्थ असा नाही की आमचा आवाज आपण दाबू शकाल आणि आम्ही शांत राहू. नाही, या देशामध्ये लाखो करोडो जनता अशी आहे ज्यांना या लढ्यामध्ये आमच्या उतरायचं आहे.
संजय राजाराम राऊतने नॅशनल हेराल्डची वकिली केली. आता पंचवीस हजारच्या तीस हजारच्या नाममात्र रुपयावरून कंपनी स्थापन करायची आणि कंपनी उभी करण्याच्या निमित्ताने दोन हजार कोटी बळकवायचे. ह्या निमित्ताने जे गांधी कुटुंबावर झालेली कारवाई, त्याचं समर्थन म्हणजे भ्रष्टाचाराला समर्थन करण्यासारखं आहे.
पण नॅशनल हेराल्डचं समर्थन संजय राजाराम राऊत करणारच, कारण का ज्या पद्धतीने यंग इंडिया स्थापन करून भ्रष्टाचार करायचा, मोठे पैसे खिशात टाकायचे, तीच भूमिका प्रबोधन ट्रस्टच्या नावाने सामनाच्या निमित्ताने होत असताना दिसतंय. आता त्या नॅशनल हेराल्डमध्ये स्वर्गीय मोतीलाल वोराजी चालवायचे, इथे सुभाष देसाईजी आहेत, तिथे राहुल गांधी आणि सोनिया गांधी आहेत आणि इथे सामनामध्ये रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे आहेत. म्हणजे दोघांची भाषा, दोघांचाही ढाचा एक असल्यामुळे नॅशनल हेराल्डचे समर्थन करणं संजय राजाराम राऊतकडून अपेक्षितच होतं. कारण का भ्रष्टाचारही भ्रष्टाचारामध्ये वाटेकरी आहेत ना, जुडवा आहेत, म्हणून अपेक्षेप्रमाणे त्यांचं समर्थन केलंय.